sharad pawar एक असं व्यक्तिमत्व ज्यांच्या अवतीभवती पाच दशकांपासून महाराष्ट्राचं राजकारण फिरतंय. पंच्याऐंशी वर्षांच्या पवारांचा कामाचा उत्साह आणि इच्छाशक्ती अजूनही कमी झाली नाहीये. एखादा पंचवीशीतला तरुणही लाजेल असा दिनक्रम आजही पवार फॉलो करतात. याच पवारांबद्दल राजकारणात काही आख्यायिका भरपूर प्रसिद्ध आहेत. जसं की पवारांनी विरोधकांना कसाराचा घाट दाखवला, पवारांनी विरोधकांचा गेम केला, पवारांनी गुगली टाकली, पवारांनी फिरकी घेतली. आता पवारांनी घेतलेल्या अशाच एका फिरकीचा किस्सा आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय. या किस्स्याला पवारांच्या कॉलेज जीवनाची किनार आहे, त्यामुळे हा किस्सा ऐकायला तुम्हालाही नक्कीच मजा येईल आणि खोडकर पवारांची माहिती देखील होईल. चला तर मग सुरू करूया. डोळ्यासमोर घेऊन या. आत्ताचं पुणे नाही बरं का, सहा दशकांपूर्वीचं शांत पुणे. याच शांत पुण्याच्या बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये पवारांचं शिक्षण झालं. सायरस पूनावाला, श्रीनिवास पाटील, संभाजी पाटील, विठ्ठल मन्यार आणि Sushilkumar Shinde ही कॉलेजमध्ये पवारांची सहकारी मंडळी. आता मूळ विषयावर येऊया. पवारांच्या अशाच एका मित्राला कॉलेजमधल्या एका मुलीवर जाम क्रश होतं. आता त्या काळात ही क्रशची संकल्पना अस्तित्वात होती की नाही हा वेगळा विषय, त्यामुळे त्याला आपण एकतर्फी प्रेमाचं नाव देऊ. तर पवारांच्या एका मित्राचं एका मुलीवर एकतर्फी प्रेम होतं. मुलीला इम्प्रेस करण्यासाठी तेव्हाच्या पुण्याची सगळी स्टाईल पवारांच्या या मित्रानं आजमावली होती, पण मुलगी काही गावत नव्हती. बरं, मित्र पण लय हुशार होता. त्याने आपल्या मित्र परिवारात कोणालाही या गोष्टीची खबरबात लागून दिली नव्हती. पण sharad pawar is sharad pawar, त्यांच्यापासून कसं काही लपून राहणार? आपल्या मित्राचं काहीतरी सुरू आहे याची कुणकुण पवारांना लागत होती. पुढे काही दिवस पवारांनी आपल्या मित्राच्या हालचालींवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. तेव्हा कळालं की गडी एका मुलीच्या प्रेमात पडलाय आणि त्या मुलीला पत्र पाठवतोय, पण मुलगी काही भाव देत नाहीये. पवारांनी देखील हाच धागा पकडत मित्राची फिरकी घेण्याचा डाव आखला आणि त्या मुलीच्या नावानं मित्राला पत्र पाठवत संध्याकाळी शहरातल्या एका सुप्रसिद्ध सिनेमा थिएटर बाहेर भेटण्यासाठी बोलावलं. जेव्हा हे पत्र मित्राच्या हातात पडलं तेव्हा त्याचा आनंद गगनाला भिडला. इतक्या दिवसांच्या मेहनतीचं फळ भेटल्याचा समज या पट्ट्याचा झाला. मग काय, अगदी चकाचक दाढी करून आणि कडक इस्त्रीचे कपडे घालून कोणालाही भनक न लागू देता हे महाशय सिनेमा थिएटरच्या बाहेर पोहोचले आणि तिथे मुलीची वाट पाहत उभे राहिले. पुढे एक तास झाला, दोन तास झाले, तीन तास झाले, पण मुलगी काही आलीच नाही. त्यानंतर उदास चेहरा घेऊन ते एका ठिकाणी बसले. मग त्यांच्या मागून पवार अँड कंपनी देखील हळूच आली आणि त्यांच्या बाजूला येऊन बसली. पवारांनी मित्राला विचारलं, मग आली का ती?
पवारांचं हे वाक्य चेहऱ्यावरचं खोडकर हसू पाहून मित्राला समजलं, पवारांनी आपला गेम केलाय. त्यानंतर मित्र कंपनीत हसा पिकला आणि थिएटर बाहेर आलेच आहेत तर सिनेमा पाहून जाऊया असं म्हणत सगळ्यांनी सिनेमा पाहिला आणि आपापली खोली गाठली. आता तुम्हाला वाटत असेल की हा किस्सा आम्हाला कसा माहीत, तर आम्हाला देखील कोणतीही आकाशवाणी झाली नाहीये. एका भाषणात स्वतः सुशील कुमार शिंदेंनी हा किस्सा सांगितला होता. असो, तर तुम्हाला हा किस्सा कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवू शकता. धन्यवाद.